तापमानाचा भडका, विदर्भात तीव्र उष्णतेची लाट, पाऱ्याने 40शी ओलांडली, हवामान विभागाचा अंदाज काय? विदर्भासह राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान रोज नवे उच्चांक गाठत आहे. अशातच हवामान विभागाच्या अंदाजानुसार विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपुरात उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे. तर उद्या म्हणजेच रविवारी 16 मार्च अकोल्यात ही लाट कायम राहणार असल्याची शक्यता नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने दिला आहे. दुसरीकडे विदर्भातील जवळजवळ सर्वच जिल्ह्यातील उष्णतेच्या पाऱ्याने 40शी ओलांडलेली आहे. परिणामी संभाव्य उष्णतेची लाट लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या विदर्भातील जवळजवळ सर्व जिल्ह्यांचा पारा हा 40 डिग्रीच्या वर पोहोचलेला आहे. अशातच आज 15 मार्च विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपुरात उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे. तर चंद्रपूर 41.4, ब्रह्मपुरी 41.2, वर्धा 41 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. तर आगामी काळात हेच तापमान सामान्यांपेक्षा 3 ते 4 डिग्री पाराने वाढणार असल्याचं सांगितलं जात आहे. साधारण 35 अंशाच्या पलीकडे तापमान हे मार्च महिन्याच्या शेवटी विदर्भातील असतं. मात्र उन्हाळ्याच्या सुरुवातीला तापमानाने सामान्यपेक्षा अधिकचा पारा गाठल्याने आगामी काळात उष्णतेने शहरं आणखीन तापण्याची शक्यता आहे. परिणामी हवामान विभागाने आगामी काळासाठी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Bureau report, SBN Marathi.